अंतरीच्या आदराचे गीत आम्ही गा.
कविता जवळपास मी दोन हजार एकला लिहिलेली आहे आणि इथं आज आईबाबांचं स्मरण आहे, तर मी विचार करत होतो की आपण आईबाबाच्या किंवा आईच्या संदर्भात काही लिहिलेलं आहे का. चालताना एक दोन कविता माझ्या हाती लागल्या आणि सांगायचं कवितेविषयी की एकवीस वर्ष तेवीस वर्षापूर्वी ज्या ठिकाणी मी राहत होतो गावी शाळेच्या, तर तिथं आई कुठंच नाही आली कोणत्या शाळेमध्ये कुठं शिकतो काय पाहण्यासाठी, पण ती कुठं राहतो हे पाहण्यासाठी आली आणि ते गळकं घर वगैरे पाहून तिला फार वाईट वाटलं. ती गेली निघून, ती रडली. त्याच्यानंतर मी जेव्हा गावी आलो परत तर ती त्याविषयी जेव्हा बोलली तर तिथून आल्यानंतर ज्या काही ओळी सुचल्या तर ते मी तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतो. उभा राहून करू का मला असं बसल्यावर?
बरं, चालेल.
कवितेचं नाव सांगत नाही, तुम्ही ते नाव हे करून घ्या. पावसाळ्यात माझं घर गळतंय म्हणून माझी आई काळजीत राहते. पावसाळ्यात माझं घर गळतंय म्हणून माझी आई काळजीत राहते, पण तिला काय माहीत बरसून बरसून थकलेला भागलेला पाऊस विसाव्यासाठी माझ्या घरात येतो.
हं.
रात्रभर खूप खूप बोलतो, जगाच्या तक्रारी करतो. रात्रभर खूप खूप बोलतो, जगाच्या तक्रारी करतो. अचानक माझा डोळा लागून जातो. पाऊस मात्र माझ्या विझणाऱ्या कंदिलाजवळ काहीतरी निरोप ठेवून जातो.
हं.
पहाट होते, पाऊस कुठंच दिसत नाही. पहाट होते, पाऊस कुठंच दिसत नाही. माझा कंदील देखील त्या पावसाचा निरोप सांगितल्याशिवाय विझत नाही.
हं.
अलीकडंच अलीकडंच आईच्या सांगण्यावरून मी माझं घर बदललंय. अलीकडंच आईच्या सांगण्यावरून मी माझं घर बदललंय. आता पाऊस रात्री बेरात्री हळूच माझं दार वाजवतो, पण मला झोपेतून उठवत नाही. त्याला माहीत आहे माझ्या स्वप्नांमध्ये हिरवळ आहे. त्याला माहीत आहे माझ्या स्वप्नांमध्ये हिरवळ आहे. उद्याच्या भविष्याचा सुगंधी दरवळ आहे. म्हणून तो सकाळी सकाळीच मला शाळेच्या रस्त्यावर गाठतो. म्हणून तो मला सकाळी सकाळीच शाळेच्या रस्त्यावर गाठतो. मला छत्री बंद करायला लावून माझ्या कणाकणात साठतो. मग बोलत राहतो एकसारखं एखाद्या पहिलीतल्या मुलासारखा. मग बोलत राहतो एकसारखं एखाद्या पहिलीतल्या मुलासारखा. बोलताना तो तितकाच निष्पाप असतो मोगऱ्याच्या फुलासारखा.
वाह!
सगळं सगळं सांगून टाकलं त्यानं त्याचं अर्धवट राहिलेलं पहिलं प्रेम. सगळं सगळं सांगून टाकलं त्यानं त्याचं अर्धवट राहिलेलं पहिलं प्रेम. पहिल्या अर्धवट प्रेमाच्या विरहाचा पहिलाच थेंब. मग मी त्याला मग मी त्याला कडकडून मिठी मारून हळूच विचारलं. मग मी त्याला कडकडून मिठी मारून हळूच विचारलं, का सांगून टाकलंस आजच सारं काही? त्यावर तो म्हणाला, काय माहीत उद्या मी असेन नसेन. त्यावर तो म्हणाला, काय माहीत उद्या मी असेन नसेन, कारण पावसावर कुणाचाच भरोसा नाही, कारण पावसावर कुणाचाच भरोसा नाही. मध्ये आईचा थोडासा उल्लेख आलेला आहे. कवितेचं नाव आहे माझ्या विश्वासू शब्दांशिवाय. पायांवर विश्वास आहे तोपर्यंत मी चालतच राहणार. पायांवर विश्वास आहे तोपर्यंत मी चालतच राहणार. शब्दांवर विश्वास आहे तोपर्यंत मी बोलतच राहणार. जसं जसं गाव जवळ येऊ लागतं, पावलं जड पडतात, मन हलकं हलकं होतं. जसं जसं गाव जवळ येऊ लागतं, पावलं जड पडतात, अंग हलकं हलकं होतं, बांधून ठेवलेलं मुकं मन बोलकं बोलकं होतं. इकडून गव्हाच्या ओंब्या, तिकडून ज्वारीची ताटं, मधून माझ्या गावची वाट, शाळेची वाट. इकडून गव्हाच्या ओंब्या, तिकडून ज्वारीची ताटं, मधून माझ्या गावची वाट. वाटेवर नुसते दगडगोटे, आजूबाजूला गर्द पांदी, तरीही वाट तुडवण्याची डोळ्यावर धुंदी. आजूबाजूला गर्द पांदी, तरीही वाट तुडवण्याची डोळ्यावर धुंदी. त्या धुंदीतच अचानक ठेच लागून जाते, टचकन रक्त येतं, तेव्हा तोंडून आईचंच नाव फक्त येतं. तेव्हा तोंडून आईचंच नाव फक्त येतं. तोच रक्त गोठून जातं जागच्या जागी. आणि मग आठवत राहते आईच्या मायेची सुगी. सुगी संपलेल्या पाखरासारखा मग मी एकटाच चालत राहतो चाऱ्याच्या शोधासाठी. सुगी संपलेल्या पाखरासारखा मग मी एकटाच चालत राहतो चाऱ्याच्या शोधासाठी. तेव्हा माझ्यासोबत कुणीच नसतं माझ्या विश्वासू पायांशिवाय. तेव्हा माझ्यासोबत कुणीच नसतं माझ्या विश्वासू शब्दांशिवाय, माझ्या विश्वासू शब्दांशिवाय.
वा.